नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपूजन कसे करावे, व्रताचरण कसे करावे आणि या दिवशी कोणती शिवामूठ वाहावी आणि त्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहू श्रावण शिवामूठ. श्रावण म्हणजे व्रतवैकल्ये आणि सणावारांचा महिना. श्रावणात भक्त पूजा करतात. सोमवार हा शिवशंकराला समर्पित आहे. श्रावण महिन्यात शंभू महादेवावर खास अभिषेक करतात. तसेच शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही शिवामूठ म्हणून तांदूळ वाहिले असतील. आता आपण पाहूया की दुसऱ्या सोमवारी महादेवावर कोणती शिवामूठ वाहतात. श्रावणात शंभू शंकराला शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. श्रावण महिन्यात महिला शिवामूठ व्रत करतात. याला शिवमुष्टी व्रत असे म्हणतात. हे व्रत केल्याने महादेव आपले मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसेच आपल्या मनातील, विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजित असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतांमधून प्राप्त होतो असे सांगितले जाते. आता आपण पाहूया दुसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ वाहावे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ शिवामूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. आता आपण पाहूया महादेवाला प्रिय पांढरा रंग. तुम्हाला माहीत असेल की पांढरा रंग शिवाला प्रिय, तर पांढऱ्या रंगाची फुले महादेवावर वाहिली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकराची पूजा करतात. तिळाचा रंग पांढरा आहे. जी पहिली शिवामूठ वाहिलेली आहे ते तांदूळ देखील पांढरे शुभ्र असतात. शंभू महादेवाला कर्पूर गौर असे म्हणतात. पांढरा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा मनाला सुद्धा शांती मिळते. म्हणूनच शंभू महादेवाला सुद्धा पांढरा रंग प्रिय आहे.
आता आपण पाहूया तिळाची शिवामूठ का वाहतात. दुसरी शिवामूठ तीळ आहे. तीळ म्हटलं की आपल्याला आठवतं तीळ तेल. खास करून हिवाळ्यात तिळाच्या तेलाचा वापर करतात. शांत आणि सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. पणती, समई किंवा नंदादीप लोक तिळाचं तेल वापरतात. श्राद्धाच्या अशा धार्मिक कार्यात सहभागी होताना तीळ वापरतात. दानधर्मात तिळाचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करतात. आता आपण पाहूया जीवनातील स्नेहभाव विकास कसा तिळाशी संबंधित आहे. आयुर्वेदात तिळाचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेले आहे. त्याला संस्कृतमध्ये स्नेह असे म्हणतात. आपली संस्कृती आणि परंपरा एकत्रित सांगितली आहे. आपला सणवार देखील धान्याचा खास वापर करतात. तीळ एक धान्य, तसेच निघणारे तेल उत्तेजक, शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य होते. ज्या गोष्टी जगाने नाकारल्या त्याचा स्वीकार शंभू महादेवाने केला आणि तोही अगदी आनंदाने. जेव्हा समुद्रमंथन तुटून हलाहल विष बाहेर आले तेव्हा ते महादेवाने प्राशन केले म्हणून संपूर्ण सृष्टी वाचली, नाहीतर विनाश अटळ होता. आपण शिवामूठ वाहतो आणि महादेवाला प्रार्थना करतो की आमच्या जीवनात सुख समाधान राहू दे. तिळाची शिवमूठ वाहून जाणारी जगातील संकटांचा सामना प्रेमाने, स्नेहाने, शांततेत हेच कारण करण्यामागे आहे. शंकराने जसा संकटांचा सामना आनंदाने केला तसंच तुम्ही देखील तिळाची शिवामूठ वाहताना हीच प्रार्थना करा आणि तुमच्यातील स्नेहभाव वाढवण्यास सांगा. आता आपण पाहूया दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपूजन कसे करावे. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवारी व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे.
ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची, तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.